नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आज चालली आहे सातारला. उद्या माझा एक्झाम आहे. आली होती बड्डेसाठी ट्वेंटी नाईनला, ट्वेंटी नाईन्थ मेला आली होती, पण तेव्हापासून मी इथेच होती, मला सुट्ट्याच होत्या. आता उद्या माझा पेपर आहे, सो आज मी निघाली आहे. आता सगळं आवरलं आहे. मी आता स्नोवी आणि ऑलिव्हला क्लीन केलं, गोल्डी आणि वाईटीला क्लीन करायचं आहे. त्यांना आत्ताच क्लीन केलं आहे, सगळं वॉश केलं त्यांचं, खायला वगैरे त्यांना घातलं आणि इथे ठेवलं आहे त्यांना. आणि आता गोल्डी आणि वाईटीला क्लीन करायचं आहे. बॅग वगैरे पॅक केलेली आहे सगळं. मम्मीने दिले डोसे, डोसे चटणी सांबार दिलेला आहे. तर मी आता आवरते, थोडंसं लादी वगैरे पुसायची आहे, ते आवरून भेटते तुम्हाला. आता वाजले साडे अकरा आणि आम्ही बसने जाणार आहे विट्यात. तिथून मम्मी जाईन सातारला आणि मम्मी जाईल मेहंदी क्लासला. मम्मी मेहंदी क्लासला जाते विट्याला रोज. आता मम्मी आणि मी निघालो आहे. आता स्टँडवरती जाऊन मग बस येईल, साडे अकरा पावणे बाराला बस येते, तर मग निघू आम्ही. तर मंडळी आत्ता पोचली आहे. बसमध्ये खूप हालत घाण झालेली होती. आल्या आल्या मी पहिलं माझं सेल्फी स्टिक बघितली, माझी आली होती, फ्रेंडने घेऊन ठेवली होती. सो आधी मी ती अनबॉक्सिंग केली आणि आत्ता बघितली, खूप छान आली आहे. मीशोवरून ऑर्डर केलेली होती, मस्त आली, खूप आवडली. तर आता फ्रेश होते आणि मग भेटते, कारण की खूप आत्ता इथे खूप घाण झाली आहे. एक पाच दिवस तर मी नव्हती. सो आता आवरते आणि मग नंतर थोड्या वेळाने भेटते.
सगळं आवरून वगैरे झाल्यानंतर क्लास घेतला, त्यानंतर घरी आली, बेड वगैरे सेट केला होता आणि आता झोपणार. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.